लढायचं आहे. भारतीय संविधान भाग 3, फंडामेंटल राईट, आर्टिकल 19(3) हे आंदोलन करण्याची आपल्याला परवानगी देते. हे आंदोलन करत असताना त्याच्यामध्ये एक लाईन अंडरलाईन आहे, विनाशस्त्र शांततेच्या मार्गाने आंदोलन करणे. आणि म्हणून आर्टिकल 19, 24 एप्रिल 1973, केशवानंद भारती प्रकरणात 13 जजच्या खंडपीठाने, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सिकरी आणि 13 जजच्या खंडपीठाने सांगितलं, आर्टिकल 19 हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि म्हणजे आंदोलन करणं हा आमचा फंडामेंटल राईट आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा असा होता की भंतेजी असं म्हणाले की आपण काही केलं तरी या ठिकाणी आपली मागणी पूर्ण होणार नाही, आपल्याला आंदोलन बिहारला करावं लागेल. यासाठी कायदेशीर अत्यंत महत्वाचा मुद्दा मी सांगतो. 2013ला सुप्रीम कोर्टाने एक मत व्यक्त केलं. 2013ला सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की हा महाबोधी महाविहार प्रकरण हा आमचा विषय नाही, हा राज्य शासनाचा विषय म्हणजे बिहार सरकारचा. नंबर 2, 6 जुलै 1949ला बुद्ध गया मंदिर अधिनियम 1949 जो ॲक्ट आला, हे टोटल बुद्धिस्टावर अन्याय करणार आहे. त्याबद्दल आदरणीय भंतेंनी क्लिअर केलेलं आहे. म्हणजे भारतात जे जे मंदिर आहे, जे जे मस्जिद असतील, गुरुद्वार असेल, चर्च असेल, इत्यादी इत्यादी, त्यांची जी कायदेशीर व्यवस्थापन समिती आहे त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की ते त्यांच्या लोकांच्या समितीच्या अंडर आधिपत्याखाली राहील. जगाच्या पाठीवर बुद्धगया एक असा विषय आहे की ज्यात 9 सदस्यापैकी 4 बौद्ध, 4 हिंदू महंत आणि एक होता कलेक्टर, त्याच्यात 8 अशी होती. कलम 3(3 मध्ये बौद्धगया मंदिर कायदा अधिनियम 1949 कलम 3(3 मध्ये असं लिहिलं, 4 बौद्ध 4 हिंदू. बघा पॉलिसी लक्षात घ्या, तुम्हाला पॉलिसी जर लक्षात येईल चीड येईल तुम्हाला, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, आणि चीड आलं तर आंदोलन यशस्वी होईल. मग 3(3 मध्ये अशी खुट्टी मारली की 3(3 हे सांगतं की 4 बौद्ध 4 हिंदू आणि एक कलेक्टर, आणि त्याच्यात असं लिहिलं की तो कोण असेल, हिंदू असेल. पण 2013ला बिहार सरकारने दुरुस्ती केली आणि हिंदू शब्द काढला, म्हणजे 4 हिंदू 4 बौद्ध आणि कलेक्टर कोणीही चालेल. नंबर तुम्हाला 2C माहित असेल, मी कायदा सांगा, 2C मध्ये स्पष्ट लिहिलं की यामध्ये महंत हिंदू असणं बंधनकारक आहे.
कायदा 2(3) काय सांगतं? 4(4. कायदा 3(3) काय सांगतं? कलेक्टर. कायदा 4 काय सांगतं? अत्यंत महत्वाचा आहे 4 साहेब, लक्षात घ्या. 4 कायदा, त्याच्यात असं लिहिलं, महाबोधी महाविहाराची जागा जंगम व स्थावर मालमत्ता असेल ते घेण्याचा, ठरविण्याचा, करार करण्याचा अधिकार या समितीला दिली, ज्या समितीमध्ये त्यांचं बहुमत आहे. कलम 5 मध्ये लिहिलं, इथे जे मठ आहे त्यांचे, या मठामध्ये पूजा अर्चा, प्रार्थना, पिंडदान इत्यादी कर्मकांड इत्यादी इत्यादी करण्याचा अधिकार दिलेला आहे. मग असा कायदा असताना आम्ही काय करायचं? करायचं, कारण भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट आर्टिकल 25, आर्टिकल 26, आर्टिकल 27 काय सांगतो? Right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा आमचा अधिकार आहे, त्या अधिकारावर कोणी गदा येऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, बेसिक स्ट्रक्चर अत्यंत महत्वाचा आहे. बेसिक स्ट्रक्चर पुढे कोणताही कायदा शून्य आहे. मी या ठिकाणी गर्वाने सांगतो मी, कारण 25 काय सांगतं? धर्मात भिक्खूनी आम्हाला जे जे आदेश देते, भिक्खू आदरणीय भिक्खू संघाला मी विनंती करतो की भियायची काही गरज नाही, कायदा आपल्या सोबत आहे. अजून मला एक उदाहरण आठवलं, 1951, मी कायदेशीर सांगायलो, 1991ला PV Narasimha Rao सरकारने एक कायदा केला, त्या कायद्याचं नाव होतं प्रार्थना स्थळ कायदा 1991. तो आजही अस्तित्वात आहे, केंद्र सरकारचा कायदा. हा सुद्धा कायदा आपल्या फायद्याचा आहे. काय सांगतं कायदा? कायदा असं सांगतं, 15 ऑगस्ट 1947ला ज्या ठिकाणी बुद्ध वंदना होत असेल, नमाज पडत असेल, ज्या ठिकाणी प्रार्थना होत असतील, तेच मंदिर कायम राहणार आहे. 15 ऑगस्टला आपली त्या ठिकाणी बुद्ध वंदना होत होती, म्हणजे 1991च्या कायद्यानुसार हे सिद्ध झालेलं आहे की ते टोटल आपलं बुद्ध विहार आहे. या कायद्याचा आपल्याला या ठिकाणी संदर्भ वापरावा लागेल. आणि म्हणून मी आदरणीय भिक्खूला विनंती करतो, इथं तर मोर्चा झाला पाहिजे याबद्दल दुमत नाही, पण आपण ठरवावं एक नांदेडच्या वतीने देशाच्या आणि जगाच्या पाठीवर एक दोन रेल्वे बुक करून काय आमच्यावर जबाबदारी टाकायची ते टाका, 2, 4, 5, 10 रेल्वे बुक करून आपल्या नांदेड जिल्ह्याच्या वतीने तिथं मोर्चा निघाला पाहिजे. खऱ्या अर्थाने हे ऐतिहासिक काम होईल. कारण सुप्रीम कोर्ट काय सांगतं 2013ला की हे सुप्रीम कोर्टाचं हायकोर्टाचं काम नाही, हे राज्य शासनाचं काम आहे. जेव्हा राज्य शासन ऐकत नसेल त्याच्या बापाकडे जायचं, जे बाबासाहेबांनी खुट्टी मारली 32 मध्ये की बेटा तुम्ही केलेला जो कायदा आहे ते संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला डिस्टर्ब करत आहे, हे जर सिद्ध केलं एका मिनिटात सुप्रीम कोर्ट रद्द करू शकतं. ही बाबासाहेबांनी तरतूद केलेली आपल्या सर्वांना माहित असेल, भारतीय संविधान भाग 5 the union संघराज्य. आणि म्हणून आपल्याला कायदेशीर अधिकार आहे.
आंदोलन करण्याचा अधिकार आहे, केलेला कायदा संविधानाला डिस्टर्ब करण्याचा अधिकार आहे. म्हणून यासाठी आपण सर्वांनी आपण नेतृत्व करा. फक्त आणि फक्त बॅनर, माझं स्वतःचं मत, काय चुकलं तर मला दुरुस्त करावं. या ठिकाणी फक्त बॅनर असावं भिक्खू संघाचं माझं मत करता येत नाही. आर्टिकल 27 काय सांगतं? आम्हाला आमच्या धर्म संवर्धन करण्याकरता, जतन करण्याकरता आम्हाला कर घेण्याचा अधिकार, तोही घेता येत नाही. म्हणजे इथं फंडामेंटल राईटला डिस्टर्ब करता येतं. आदरणीय भिक्खूला मला हे सांगायचं, एक तर कायदा सरकार करू शकतं आणि बाबासाहेबांनी त्याच्यावर बाप ठेवला ज्याचं नाव कोर्ट आहे, कोर्ट करू शकतं. दुसरा भंतेजी आपल्यासमोर पर्याय खुला एक आंदोलनाचा आणि दुसरा पर्याय आर्टिकल 226 हायकोर्ट, आर्टिकल 32 नुसार सुप्रीम कोर्टात जाण्याचा. तुम्ही असं ठरविले की 6 जुलै 1949चा कायदा संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला, अर्थात 24 एप्रिल 1973 मध्ये केशवानंद भारती प्रकरणात ते सुप्रीम कोर्टाने सांगितलं, त्या जजमेंटला डिस्टर्ब करते तर माझा दावा सुप्रीम कोर्ट एका मिनिटात तो कायदा रद्द करू शकतो. पण तिथं जाण्याची तयारी आपल्याला हे पटवून द्यावं लागेल. नुसता कायदा करा म्हणलं तर सुप्रीम कोर्ट करू शकत नाही. आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. भिक्खू बोलता बोलता असे म्हणाले की इथं कार्यकर्ते आहेत. भिक्खूजी, जेव्हा धम्माचा विषय येतो तेव्हा कार्यकर्ता, संघटना कुछ भी नाही, फक्त हे सर्व धम्म उपासक आहेत. इथं कार्यकर्ता शब्द सुद्धा येता कामा नये. आमच्या बाहेर संघटना असेल, पक्ष असेल, आमची बाहेर जेव्हा धम्माचा विषय येतो तो फक्त आणि फक्त तो धम्म उपासक हे म्हणून आम्हाला काम करायचं आहे. मी सविस्तर अर्धा पाऊण तास, 1 घंट्याच्या डिटेल्स मी सगळे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सांगणार होतो, पण भिक्खूनी आम्हाला जे जे आदेश दिले ते भिक्खू, आदरणीय भिक्खू संघाला मी विनंती करतो की भियायची काही गरज नाही, कायदा आपल्या सोबत आहे. अजून मला एक उदाहरण आठवलं, 1951, मी कायदेशीर सांगायलो, 1991ला PV Narasimha Rao सरकारने एक कायदा केला, त्या कायद्याचं नाव होतं प्रार्थना स्थळ कायदा 1991. तो आजही अस्तित्वात आहे, केंद्र सरकारचा कायदा. हा सुद्धा कायदा आपल्या फायद्याचा आहे. काय सांगतं कायदा? कायदा असं सांगतं, 15 ऑगस्ट 1947ला ज्या ठिकाणी बुद्ध वंदना होत असेल, नमाज पडत असेल, ज्या ठिकाणी प्रार्थना होत असतील, तेच मंदिर कायम राहणार आहे. 15 ऑगस्टला आपली त्या ठिकाणी बुद्ध वंदना होत होती, म्हणजे 1991च्या कायद्यानुसार हे सिद्ध झालेलं आहे की ते टोटल आपलं बुद्ध विहार आहे. या कायद्याचा आपल्याला या ठिकाणी संदर्भ वापरावा लागेल. आणि म्हणून मी आदरणीय भिक्खूला विनंती करतो, इथं तर मोर्चा झाला पाहिजे याबद्दल दुमत नाही, पण आपण ठरवावं एक नांदेडच्या वतीने देशाच्या आणि जगाच्या पाठीवर एक दोन रेल्वे बुक करून काय आमच्यावर जबाबदारी टाकायची ते टाका, दोन चार पाच दहा रेल्वे बुक करून आपल्या नांदेड जिल्ह्याच्या वतीने तिथं मोर्चा निघाला पाहिजे. खऱ्या अर्थाने हे ऐतिहासिक काम होईल, कारण सुप्रीम कोर्ट काय सांगतं 2013ला की हे सुप्रीम कोर्टाचं, हायकोर्टाचं काम नाही, हे राज्य शासनाचं काम आहे. जेव्हा राज्य शासन ऐकत नसेल, त्याच्या बापाकडे जायचं, जे बाबासाहेबांनी खुपटी मारली 32 मध्ये की बेटा, तुम्ही केलेला जो कायदा आहे ते संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला डिस्टर्ब करत आहे. हे जर सिद्ध केलं, एका मिनिटात सुप्रीम कोर्ट रद्द करू शकतं. ही बाबासाहेबांनी तरतूद केलेली आपल्या सर्वांना माहित असेल, भारतीय संविधान भाग 5, the union, संघराज्य. आणि म्हणून आपल्याला कायदेशीर अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, केलेला कायदा संविधानाला डिस्टर्ब करण्याचा अधिकार आहे. म्हणून यासाठी आपण सर्वांनी आपण नेतृत्व करा. फक्त आणि फक्त बॅनर, माझं स्वतःचं मत, काय चुकलं तर मला दुरुस्त करावं. या ठिकाणी फक्त बॅनर असावं भिक्खू संघाचं, माझं मत. करता येत नाही. आर्टिकल 27 काय सांगतं? आम्हाला आमच्या धर्म संवर्धन करण्याकरता, जतन करण्याकरता आम्हाला कर घेण्याचा अधिकार, तोही घेता येत नाही. म्हणजे इथं फंडामेंटल राईटला डिस्टर्ब करता येतं. आदरणीय भिक्खूला मला हे सांगायचं, एक तर कायदा सरकार करू शकतं आणि बाबासाहेबांनी त्याच्यावर बाप ठेवला, ज्याचं नाव कोर्ट आहे, कोर्ट करू शकतं. दुसरा एक भंतेजी, आपल्यासमोर पर्याय खुला आहे, एक आंदोलनाचा आणि दुसरा पर्याय आर्टिकल 226 हायकोर्ट, आर्टिकल 32 नुसार सुप्रीम कोर्टात जाण्याचा. तुम्ही असं ठरविले की 6 जुलै 1949चा कायदा संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला, अर्थात 24 एप्रिल 1973 मध्ये केशवानंद भारती प्रकरणात ते सुप्रीम कोर्टाने सांगितलं, त्या जजमेंटला डिस्टर्ब करते, तर माझा दावा, सुप्रीम कोर्ट एका मिनिटात तो कायदा रद्द करू शकतो. पण तिथं जाण्याची तयारी आपल्याला हे पटवून द्यावं लागेल. नुसता कायदा करा म्हणलं तर सुप्रीम कोर्ट करू शकत नाही. आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. भिक्खू बोलता बोलता असे म्हणाले की इथं कार्यकर्ते आहेत. भिक्खूजी, जेव्हा धम्माचा विषय येतो तेव्हा कार्यकर्ता, संघटना कुछ भी नाही, फक्त हे सर्व धम्म उपासक आहेत. इथं कार्यकर्ता शब्द सुद्धा येता कामा नये. आमच्या बाहेर संघटना असेल, पक्ष असेल आमची बाहेर, जेव्हा धम्माचा विषय येतो तो फक्त आणि फक्त तो धम्म उपासक हे म्हणून आम्हाला काम करायचं आहे. मी सविस्तर अर्धा पाऊण तास, एक घंट्याच्या डिटेल्स मी सगळे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सांगणार होतो, पण